अरे एवढ्या लांब ये, आता तुझी बारी.
आज सकाळी जेवढी गोड बातमी भेटली त्यासाठीच ही पेढे आणि गुलकंद मिठाई आणली. हाय मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर इथे 2 दिवस मी ब्लॉग काढला नव्हता, कारण की 2 दिवस मी एवढी आजारी होती की फोनसुद्धा हातात घेतला नव्हता.
हे काही पिच्चा नसते सोडत माझ्या. अरे गोडी बघा कशी खराब झाली. थोडं साईडला असं ओपन होतं, खराब झाली बिचारी. आधीच मी एक्स्ट्रा गोळ्या आणत नाही, कंजूस बाई. जितना लेने का उतना ही आने का. ही पण थोडीशी ओपन, आता ही पण काय खराब झाली काय? ओ my God, ही पण खराब झाली. 2 गोळ्या वाया गेल्या. एकच गोळी.
तुम्हाला सांगते, 8 दिवसापासून नुसतं गोळ्या घेणं सुरू आहेत. 2 दिवस झोपलेली होती आणि जेवण केलं नाही, त्यामुळे माझी हालत तुम्ही बघू शकताय कशी झाली. एका दिवसामध्ये टी शर्ट मला लूज पडली आहे. काही न करता माझं 1 kg वजन कमी झालं आहे. आज कुठे बरं वाटत आहे म्हणून उठली, अंघोळ केली, नाश्ता वगैरे करून घेतला आणि गोळ्या घेतल्या.
तू ही तो है मेरी जिंदगी,
असं दर्दनाक गाणं म्हणत मी उरलेल्या सुद्धा गोळ्या घेतल्या.
बरं लक्षात आहे तिच्या बिस्किट खायचं आहे. सकाळी म्हटलं ना बिस्किट खायचं आहे, तर आल्याबरोबर म्हणते मला बिस्किट उठते ना. म्हटलं जेवण भरवते तुला, जेवण भरवते ना? नाही, बिस्किट पाहिजे आम्हाला.
घे. त्यानंतर तिची बॅग, तिचा टिफिन खोलून बघितला तर टिफिन जसाच्या तसा. आज जराही टिफिन खाल्ला नाही.
आहे. आज कुठे मला बरं वाटत आहे, त्यामुळे इकडे तिकडे चक्कर नकर करत आहे, म्हणजे थोडेफार काम करत आहे. सकाळी उठली, बिट्टूसाठी टिफिन बनवला. पाऊस नाही येत आहे, कपडे वाळत टाकले, मशीनमध्ये कपडे टाकले, खराटा मारला बाहेर. म्हणजे बरं वाटायला लागलं की कसं छान वाटते, नाही तर काय उठायची पण ताकद नव्हती माझ्या अंगात. बहुत बेकार रहते रे बाबा, ये दुखना बुकना नको बाबा.
2 दिवस उठायची ताकदसुद्धा नव्हती, त्यामुळे मी स्किन केअर पण केला नव्हता. नाईट नाही ना डे नाही, त्यामुळे स्किन तर एवढी डल झाली होती. मग काय, इथे 2 दिवसाचा कडसरा काढत मी भरभरून सनस्क्रीन लावून घेतलं माझ्या चेहऱ्याला.
आली नाही तर फोन पाहिजे है ना.
फोन.
मीनू सकाळीच ड्युटीला निघून गेली होती. अर्धवट कामं तिने केले होते. आता तिच्या भरोशावर पण किती बघणार. बरं वाटल्यानंतर आमचं तुम्हाला माहितीच आहे की बायका कशा असतात. थोडं बरं वाटायला लागलं की पूर्ण घरच डोक्यावर घेतात. हे काम करू का ते काम करू, माझं तेच सुरू होतं, हे करायचं की ते करायचं. 2 दिवसात माझी तब्येत एवढी हलली होती की माझ्या डोळ्याखाली डार्क सर्कल आणि मानेजवळसुद्धा गड्डे.
लाईन लागलेली आहे कपडे धुवायची.
आज पूर्ण दिवस मी हेच काम केलं. कपडे अल्टीपल्टी करायचे, जे सुकले ते आत घ्यायचे आणि मशीनमधले कपडे परत वाळत टाकायचे.
काढला तिने पसारा. ती खेळणी कमी पडलेत, आता आम्हाला टिफिन बॉक्स सोबत खेळायचं. Tiffin box. चला, बरोबर मी आले आणि मशीन पण बिचारी झाली कपडे.
स्टडीसाठी आम्ही इथे बसलो. बसल्या बसल्याच आम्हाला तहान लागली. स्टडीसाठी तर आम्ही कुठून कुठून काय काय बहाणे शोधून आणू हे आमचं आम्हालाच माहिती. आमचा हात काय खाजवतो, काय काय होतं आम्हाला, मच्छर चावतात. फॅन लावला एवढ्या थंडीत.
ट्रायंगल बनवूया.
हा, ट्रायंगल नाही बनवायचं आहे आपल्याला.
अरे, ट्रायंगल बनवते ना ते.
अभ्यास राहिला आणि ट्रायंगल बनवायचा आहे आम्हाला.
ट्रायंगल.
हो, व्हेरी गुड. आता आता ओ नको बनवू, जे दिलंय ते बनव पहिला.
बनवू का? त्याला लेजर करतो, मोठा झाला ना.
सर्कल आहे तो.
सर्कल मोठा झाला ना, त्याला लेजर कर.
हो, त्याला इरेजर कर. नको ते सांग ना. एक नंबर आहे ना पहिला. अभ्यास नाही, जो स्टडी दिला तो नाही करायचा, दुसरा स्टडी करायचा आम्हाला. कशी हसते.
हा.
एक फटका देईल. थोडं होमवर्क आम्ही आमच्या मनाने करतो आणि बाकीचं मग आम्ही असं पकडून पकडून, हात पकडून तिचं होमवर्क करून घेतो. अल्फाबेट असले ना की आम्ही फार कौतुक करतो आणि मॅथचं असलं ना नंबर तर पटापट लिहितो. आम्हाला का माहिती का आवडतच नाही अल्फाबेट लिहायला, पण आम्ही लिहितो बरं का. हा, आता बघा कसं लिहितो आम्ही. हा, फटके नाही खात आम्ही जास्त मम्मीच्या हातचे. खातो का?
No.
खातेस? मग आता देऊ का?
नाही.
हा, नाही खात नाही. आता लिहितो आम्ही. बघितलं, किती छान हँडरायटिंग काढलंय माझ्या मुलीने. बघा, ABCD. मला तर येत पण नाही. आता बघा ती मला कशी शिकवते. हा, आता मला ती रायटिंग शिकवणार. नाही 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 नाही, असं नाही. हा, नाही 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 नाही, मी मदत करते ना मी. अरे बापरे, बुक फाटला आता. टीचर कशा रागवतात. मला येतच नाही. रोलीला म्हणतात छान येते, पण मी तर कधी बघितलं नाही. ए, आता कॅमेरा ठेवायला मला जागा नाही. आम्ही ठेवते बघ.
अरे, मी
अरे, तिथे दिसत नाही ना मग तू शिकवते तर. आता बिट्टू मॅडम आहे, सॉरी, बिट्टू आता टीचर आहे, ती मला शिकवते. हा.
हात पकड.
हा, पकडलं ना.
एवढा छोटा.
काय बनवलं आपण?
E.
E, E for?
Orange hello.
हा, E for?
Elephant little.
हा, हे काय बनवलं आपण?
O F.
F for?
Fish.
हा, आता काय बनवायचं आहे आपल्याला?
G
जी बनवायचं आहे आम्हाला. Very good. आता आम्ही जी फॉर?
आता स्टूल आहे. हे बघ, टीचरने छान लिहिलं.
हो.
बघ कसं.
मला नाही लिहिता येत ना, म्हणून तर म्हटलं मी तुला.
थांब, डॉट देते. थांब. हात दाखव, मी टीचर आहे.
लिही ना.
तू हात नाही लावत.
नाही, मी हात नाही लावत.
नाही.
ती टीचर आहे माझी. एफ.
देते.
बी. बरोबर आहे. इथे, इथे, इथून. हा.
अरे.
हा. मला डॉट लावून देत आहे, इतकी शहाणी आहे.
हे घे आता.
अरे, मला नाही जमत ना टीचर.
अरे, तू कर ना, घेतेस ना.
हा, कसं करायचं सांग ना मला.
थांब. मग इथे वर
हे पकडून शिकव ना मला.
असं असं लिहायचं. अरे, तू ना, तुला येते ना.
अरे, नाही येत ना मला.
अरे वा, दुखतंय का पेट?
हो ना, पेट दुखते आता. तू लिहून बर घे बरं, तू लिही बरं जरा आता.
थांब, मी कॉल करते.
कोणाला कॉल करते? ते कोणाला कॉल नको करू.
रुको जरा, सबर करो.
मी डॉक्टरकडून आलेली आहे. आता पटकन स्टडी कर. आता मी खूप प्रेमाने घेतलं.
दे मम्मी.
नाही तर याने मारणार.
तू.
आज सकाळी अशी गुड न्यूज समजली. ती गुड न्यूज मी तुम्हाला कधीतरी पुढे सांगेलच. त्यासाठीच हे पेढे आणले होते आज. गुड न्यूज माझ्याच बाबतीत होती, त्यामुळे सर्वजण खूप हॅपी झाले.
काय आहे?
पेढा.
नाही खात, हे लिंबू आहे.
लिंबू नाही आहे, पेढा आहे वेडोबा. बघ ग, सांग ना हिला.
पेढाला का?
अगं बाई, पेढा आहे ना, लिंबू नाही आहे ना. हे बघ, मी खाते, बघ माझ्याकडे, सोड.
अरे पेढा कापलो पेढाला.
कापायचा नसतो तो, खायचा असतो तसा. हो ना, काही पण आहे मूर्ख. काय आहे, लिंबू आहे की पेढा आहे?
लिंबू नाही ना.
पेढा आहे ना. चल बस. मला असं वाटलंच नव्हतं की एवढ्या लवकर, ज्या क्षणाची मी वाट बघत होती तो क्षण एवढ्या लवकर सुद्धा येऊ शकतो. खूप वर्ष झाले मी त्या गोष्टीची वाट बघत होती आणि ती गोष्ट आज झालीच. त्या खुशीमध्येच आम्ही इथे पेढ्यांनी आमचं तोंड जे आहे गोळ करतोय. मला हाच पेढा आवडला येलो कलरचा आणि तो काळ्याची तर काही टेस्टच नाही आली. अच्छा, लपून खात होती हा. मला म्हणते "श्श्श", अशी करते मला. हा, आवडला. बुवा आहे तिकडे, बुवा.
ये बाई.
अरे नाही.
ये लवकर, तो भूत झाला तो भूत होता.
हो, घाबरली घाबरली.
कशी केली?
चल ना, कशी घाबरते. अरे टिक्का मुळेल, टिक्का मुळेल, थांब. बॅग घे लटकून बॅग.
बाळा, तुम्हाला बाय नाही केली का?
केलं ना ग.
बाय केलं मला.
कितीकच बाय करायला होते. काय मम्मा? हो, आईस्क्रीम आण मला, बाय.
एवढी ठाकते, एवढी ठाकते तर ठाकी.
आईस्क्रीम आणते ना, आईस्क्रीम आणते ते तुझ्यासाठी. चल, मला तर रोज सांगते मी आईस्क्रीम आणते. हे काय झालं का इथे? होय गॉड, हे काय हिरवं हिरवं झालंय.
ते निघत नाही ते, ते जखम आहे पडलेली खूप दिवसात.
मिरची झाली का?
हे बघ ना कशी मी मूच कशी दिसते स्पष्ट बघ.
<laughs> थोडी थोडीसा, बाकीच्यांना तर भरपूर असते, एवढी तर पाहिजेच.
नाही, पातळ पातळच आहे, पण ते असा गोरा चेहरा पडला तर ते जास्त दिसत आहे ना.
माझी पण.
अशी पिवळ्या धोरण याच्यावर.
आणि कुठे दिसते ना इथे, दोन इथे.
हे बघ, हे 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 बघ, तुझे इथं आहे मोचवाली बाई.
हा, माझ्या इथे,
थांब, मी दाखवते तुझी.
माझी पण.
थांब थांब.
इथे,
बाप रे, की याच्यामध्ये तर जास्त दिसत. हात तर काढ, हात काढ ना.
इथे आणि इथे.
हात काढ. बाप रे, मोच.
अब मैं मूछ हो गई तो करू क्या?
पिवळा पिवळा. बीमार भी हो गई तो खुद क्या हो.
दे.
बाई, इथं पिंपल झाला.
मला तर इथे पिंपल्स, इथे पिंपल्स आणि सर्वात खतरनाक तर इथे आला होता, गेला तो आता.
आ, ते हिटमुळेच येत होता का माधुरी तुझ्या चेहऱ्यावर? बस, स्किन किती क्लिअर झाली.
औषध गोळ्या.
किती घाण डाग होती माझ्या चेहऱ्यावर.
माझी बघ पिंपल्स. मला ना हे घालवायचे डार्क्स डॉक्टरकडे जाऊन, म्हणजे डॉक्टरकडे जाऊन ही जी स्किन आहे आधीसारखी करायची. पहिला काही समजायचं नाही, पिंपल्स आला की फोडायचा, त्यामुळे हे डाग
माझा बघ ना किती घाण दिसत आहे.
हे किती घाण दिसते बघ ना, पूर्ण ब्लॅक डार्क सारखे वाटते. बघ ना मी तुझ्यासाठी काय आणले.
दिखाओ मुझे क्या है.
प्यारी सखी सुनरी सखी.
ओ my God, आता म्हणशील आता घाल, नाच आणि फेकून मार, वापस कर.
नाही हो माय, उद्या परवा
हॅपी बर्थडेच आहे का माझे? हॅपी बर्थडेच आहे.
हॅपी बर्थडे का प्रमोशन आहे ना. हॅपी बर्थडे आलं काय?
किती गंदी असते तू. मला वाटते उद्या परवासाठी आणलं.
आता मला बरं नव्हतं आणि आज आलं ते.
वाव,
आज मला जरा बरं वाटत आहे, उद्या अजून बरं वाटेल. मग हिला सुट्टी असेल त्या दिवशी जरा रील बनवू.
दोन आहेत का हे? कॉम्बो आहेत का?
नाही, कॉम्बो नाही येत ते. एक माझ्या साईजमध्ये बोलवलं आणि एक तुझ्या साईजमध्ये बोलवलं.
वाव, किती छान आहेत. मस्त आहे.
जीन्सवर
जीन्सवर पण किती छान कम्फर्टेबल वाटत आहे.
घरी पण मेरी प्यारी सखी. खरंच यार शूट करायला पाहिजे आपण. तो सखीवाला गाणं ट्रेंडिंगला सुरू आहे. आरूला काढायला होत्या पण फुलं तोडताना असं अंगणात नाही पाहिजे, बाहेर पाहिजे.
मस्त कॉटनच्या साड्या घालू, पण इथं अंगणात नाही पाहिजे, बाहेर पाहिजे ते.
पण आमचं कोणी काढून देणारा कॅमेरामॅन नाहीये. प्रश्न तो सर्वात मोठा आहे.
बरं, हा रेड ड्रेस काय?
आले का सोडून?
आराम करणार, गोळ्या खाय, झोपून राहा.
आता म्हणजे झोप येत नाही तर जबरदस्तीने झोपू. आणि ज्यावेळेस झोप येत होती त्यावेळेस नाही एवढा गोळ्या घेणं आणि आराम करणार. अरे चला, ऊन आले थोडंसं. बेडशीटा पण धुवून झाल्या, टेन्शन नाही. आम्हा बायकांचं कसं आहे, थोडं बरं वाटायला लागलं ना की ज्या दिवस 2-3 दिवस आराम केला ते सर्व कामं आम्हाला आज तिसऱ्याच दिवशी करायचे असतात, कारण की 2 दिवस कामं केलेले नसतात, त्यामुळे पूर्ण घरात पसारा पडलेला असतो. सर्व कामं आम्हाला आजच्याच दिवसात झाली पाहिजे असं असतं. ओम भूर्भुवः स्वः
सरस्वती देव
गर्गो देवस्य धीमहि
या
नः प्रचोदयात्. तिला ना बस व्यवस्थित बोलता येत नाही. स्कूलमधून आल्यानंतर रोज म्हणते. आली बाहेर, मी आली ना की आली माझ्या मागे लगेच. मी तुझ्यासोबत खेळू? काय खेळू? टपक. सर्व लक्ष तिचं सिरियलमध्ये. कोणतं सिरियल बघत आहे बिटू? कुठलं सिरियल बघतेस? जेठालाल. एक तर म्हणजे माझ्याशी खेळा आणि तिकडे जेठालाल बघत आहे इथून. क्या बोलती शकुली, ये शेमड़ी हो गई चकुली. चल जाओ अंदर जाओ, देखने के लिए जाओ, अंदर बैठ जाओ. अर्ध लक्ष तिकडे, अर्ध लक्ष इकडे. बसली माझ्या पायावर. हा का स्टूल आहे का? माझ्या गुडघ्यावर बसलीस. <laughs> हा बेटा.
तुझ्या गुडघ्याला लागलं का?
नाही, माझ्या गुडघ्यांना नाही लागलं रे बेटा.
माझ्या गुडघ्याला लागलं.
हा, तुझ्या गुडघ्यांना लागलं. बसलं ना आता? बसलाय ना. पोलीस आ गई उसमें. पोलीसवरून एक गोष्ट आठवली. आमच्या घरी स्वतः नू मम्मी पोलीस आहे, पण त्याची भीती नाही वाटत. पण रोडवरती कोणी पोलीस जात असेल ना, मम्मी पोलीस, मम्मी पोलीस अशी करते ही. पण आम्ही रिक्षात गेलो होतो, तिथून रिक्षा एक पोलीसमॅन जात होता. म्हणजे, मम्मी पोलीस. म्हटलं तुझीच तर मम्मी पोलीस आहे. हां, आम्ही एंगेजमेंटला गेलो होतो ना, त्यावेळेस रिक्षात बसून येत होतो, त्यावेळेस आमच्या समोरून पोलीस जात होते. मम्मी बघ ना पोलीस. आणि हिची स्वतःचीच मम्मी पोलीस आहे. ते असं काही नाही.
सर मूर्ख आहे ना?
हो, मूर्ख आहेत सर.
मूर्ख सर.
तिथे सर झाडू मारत आहेत आणि इथे मॅडम काय करतायत?
बॉल वॉश करत आहे.
बॉल वॉश करत आहेत. सर, झाडू मारायला सांगितलं इथे, झाडू नाही, क्रिकेट खेळायला नाही सांगितलं.
थांब, चला मी.
नाही नाही, बस खाली. तुला आता चान्सच पाहिजे उठायला.
बस झाला मम्मी, झालं.
ओ भाऊ, ते अर्धा अंगण तसंच आहे.
कुठे?
ते पुढे. हा, झालं कोणतं झालं? वा वा. हा ना, तू इथे, तू इथे आणि मी इथे. हा, चलो फेको. अरे एवढ्या लांब. ये, आता तुझी बारी. आता तू मार, मी फेकते. ये बेटा, पकड, नीट पकड. हा, तेवढेच खुश भेटतो. इकडे ये थोडी.
अजून मागे हो.
अजून मागे हो.
हग दिया.
ये,
मला एक बॉल खेळतो.
मार बिट्टू, मार मार.
टाक इथे.
ठीक आहे ना.
इथे इथे इथे, इथून एवढ्या लांबून नको ना, इथे मार ना.
नको, तिथूनच बस बस.
हा, तिच्या चेहऱ्यावर मारशील बाबा. फेक बेटा, फेक. अरे मम्मा, पडला ना बॉल.
अरे
मी मारू?
तू सजवली पण मम्मा.
मी साठ नाही झाली ना मम्मी. मी उभी राहिली ना, मी सॅड लगेच आली.
टाक.
डाला विराट कोहली बॉल, कम ऑन.
ये क्या?
ये छक्का लगा, ये लगा,
खराब हो गया बॉल.
बाउंस हो गया बॉल.
लागला का?
अरे डोळ्याला लागला ना माझ्या.
आत गेला का? जा आतमध्ये बस.
एक काम नीट करणार नाही, एक काम किती जोरात लागला.
टाक.
थांब मम्मा, मी करते.
हा बेटा कर. हो ना,
अरे गे आजीच्या घर.
बाहेर बाहेर पडलाय, बाहेर जा.
अगं ते मला.
आता इकडे घालवला.
मला काही
तुला काय येते? मला पण नाही इकडे फेकून देणार.
मला बघता येत नाही तुला.
बॅट एक दोन तिथे. बिट्टू.
एकच आहे माझ्याकडे. ही चाललेली.
थांब मम्मा, मी दोन मिनिटं.
कुठं आहे का?
हा तिथेच आहे ना रे. नीट तर बघ.
भेटला? बघशील, बघ बेटा तिकडे. ही बॅट, ही बॅट. तू आज जा, आम्हाला गपचूप खेळू दे. एक बॉल हळू मारशील तर ठीक. करून टाकला. कुठे गेला?
अरे तू
आता हिने घेतला, उचलला आणि आता फेकून दिला.
मम्मी, तू आण बरं, मी तुला बघते.
कुठे फेकला? कुठे फेकलास? बघ रे, हिने कुठे फेकला हिलाच माहिती नाही. बिटू, कुठे फेकला?
गायब.
गायब कशाला? तू आता हातात घेतला ना. कुठं फेकला रे आरोहीने? बिटू, कुठं फेकला?
घरात नाही इथे.
उल्लू नको बनवू, खेळतोय ना तुझ्याशी. सांग ना कुठे फेकला.
तो
अरे कुठे फेकला रे हिने? परत फेकला का आजीच्या इथे?
गेला बाजूला
आजीच्या घरी गेला.
आजीच्या घरी फेकला का तू? हा,
नाही, गायब.
हिनेच ठेवला मग ना. खूप वेळ बिट्टूला बॉलबद्दल विचारलं, पण बिट्टूचा सांगायला तयार नाही. आम्ही गेटमधून निघणारच तोपर्यंत हिने बॉल गायबसुद्धा करून टाकला. बॉल सांग बिट्टू, कुठे ठेवलास?
बोलतो माहित नाही.
हा खेळूया आपण.
खेळूया.
आधी बॉल कुठे गेला दाखव मला.
आपण खेळूया.
पेढा कोणाला पाहिजे?
मला.
हा बॉल दे मग मला, दाखव चल.
हे बॉल.
हे बॉल नहीं है, <laughs> मेरा टमी है वो. बॉल दिखाओ पहला.
मी दोघं दोघं घ्यावा.
हा.
चप्पल नाही काढत मी.
नाही.
असंच होते, असंच होते. मी बॉलला आणते ना इथे मागे.
असं मागे फेकलास का बॉल?
हा.
बापरे, खूपच शहाणी. बघू दे मला, बॉल आहे का?
हा बॉल आहे.
कुठे आहे बॉल? सरक, मी बघते. तू आतच राहा, बाहेर येऊ नको, इथे थांब.
मी
तिने फेकलेला बॉल आम्ही कुठे कुठे शोधला, पण तरी शेवटी आम्हाला भेटला नाही.
येस येस.
खेळून खूप दमली होती, त्यासाठी तिच्यासाठी बनवली मी ते खिचडी, ज्यामध्ये मस्तपैकी जिरा, लसूण, हिरव्या मिरचीचा तडका लागला. आज मस्तपैकी हिरव्या मिरच्याचं बेसन बनवलं आहे, एकीकडे पीठसुद्धा मळून ठेवलं. आता म्हटलं कुठे जाऊची वाट बघत बसावी, होत आहे तर हळूहळू सर्व करावं. जब कोई सब्जी के लिए दिमाग ना चले तब बना देना हमारी झुणका भाकर.
बेसन घोटेंगे.
काय गंदी हरकत करते ही, अशा फटके पाहिजेत ना हिला.
सॉरी बोल पटकन, सॉरी बोल, तसं नाही करायचं. आता मी करणार नाही.
काय करत होती मी इथे? बेसन बनवत होते, आली माझ्या मागे फटका देऊन पळून गेली.
असं मारतात का मग?
आणि असाच फटका मग मी तिला पण दिला.
हो ना, बरोबर आहे.
हा, असं चुकीच्या गोष्टीसाठी मुलांना आपण नाही असं ओरडलं नाही, मारलं नाही तर मुलं पण तसेच करतात.
गंदीच गोष्ट. बरोबर आहे, फटकेच पाहिजे.
आणि किती सहन करावं माणसाने.
किती सकाळपासून मला चिडचिड चिडचिड चिडचिड, तरी तिला ट्युशनला पाठवलं. तिकडनं आली तेव्हापासून तर जास्तच किडा भरला.
बसूनच ती चुवासारखी.
हो.
अशी असं वाटतंय की घरी जाऊन बापरे असं वाटत आहे माझ्या मुलीचा किती लाड करू, किती शांत असते.
किती शांत असेल. मग मॅडम म्हणतात ना, किती शांत आहे म्हणतात ही.
बाप.
म्हटलं मॅम, ही फक्त इथे शांत आहे, तो घरी बस म्हटलं सोडून दे तुम्ही.
तू शांत आहे का? तू बंड आहे.
ही शांताबाई.
बंद नाही, मी छान नाही, शांत बसली. तू शांत बसली. शांत कुठली?
शांताबाई.
अशी मरगो तुला.
ही शांत.
शांताबाई आहे तू. मी नाही का?
तू शांत. ही ही हे बघ, ही शांताबाई आहे.
तू आहे शांताबाई.
ही शांताबाई, ही शांताबाई.
नाही, मी नाही. दादा शांताबाई.
आम्ही दोघी शांताबाई. किती हुशार आहे म्हणते त्या मी नाही, तुम्ही दोघी शांताबाई.
दोघी शांताबाई.
अरे, तुझं करते.
माझं करते कशाला ग? कशाला करते माझं?
अरे तुला घेतलंय ना तिने ग.
चल आता एवढं नाही घोटा लागत ते आता इकडे ठेवते आणि पटापट
ए,
त्याने माझ्या लडकीनं बच्चाला मारला.
चपात्या सुरू करते.
काय?
तिला मार पडत.
तिला नाही, असं मोठ्यांना म्हणायचं नाही.
मला कशाला मारते?
ती मम्मी आहे, असं
सॉरी बोल मला.
सॉरी, लडकीनं मला मारलं नाही जोरात.
बोलायचं पण नाही. कोणी?
हे तिने.
मी असं प्यारने मारलं ना.
प्यार जसं प्युअर.
मला इथे उभी राहू दे.
इथे नाही राहायचं बाबा.
आमच्या डोक्यावर उभी राहा ना. अरे यार, नाटकं यांची किती सुरू. तसे 10 वर्ष झाली भेट नाही आहे. नाही ग, 10 दिवस घरीच होती ती, बरं नव्हतं तिला 10 दिवस. हं. हं.
तुला छान वाटते का?
ती मोर बी ऐकत नाही.
आता मला
हो, आता झाले ते कामं. तब्येत वगैरे बरी आहे? असं तर बिट्टू मिनूला त्रास देत होती. अशा रीत्या तिने भरपूर वेळ तिला त्रास दिला आणि आजचा ब्लॉग इथेच थांबतोय. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.